नमस्कार, मी रुचिका बोरा. NamasteNanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागील काही दिवसापासून शहरासह आता जिल्ह्यातही सायबर क्राईम खूप मोठ्या प्रमाणात वाढला आहे आणि याचे बळी आपले तरुण मुलं जे आहेत ते होत आहेत. तर यावरच आपण नांदेडकरांना काही प्रश्न विचारूयात. चला तर, सायबर क्राईम बद्दल तुम्हाला माहित आहे का?
हो, माहिती आहे थोडी बहुत.
काय माहिती आहे?
जे फ्रॉड्स होतात ते वेगवेगळे मेसेज येतात. जे आलेल्या मेसेजला काही जे मेसेज असतात त्यांना आपण रिप्लाय नाही दिलेला चालत. बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की तुम्हाला ओ टी पी मागितला जातो. आपण जर ओ टी पी एखादा दिला तर आपल्या जे काही अकाउंट असतील त्या अकाउंटमधला सर्व पैसा त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर होतो आणि आपण कुठे जरी कंप्लेंट केली तर त्याचा कुठलाही अं, दाद भेटत नाही त्याला. त्यामुळं आपण जे काही करत असतो तर कुठलाही मेसेज जर आला आपल्याला चुकीचा, फ्रॉड मेसेज आणि कुणी ओ टी पी जर मागत असेल तर आपण ते देऊ नये. आज बऱ्याचशा गोष्टी अशा घडतात देशामध्ये की तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं भूल थापा देऊन आपल्याला वेगवेगळे मेसेज टाकून तुमच्या तुम्हाला काहीतरी इथं प्रॉपर्टीत कुठेतरी काहीतरी लागलेलं आहे, त्यासाठी तुम्हाला पैसे द्यायचे आहेत, त्यासाठी तुम्हाला मी आम्ही एक ओ टी पी देतो, इतके इतके पन्नास हजार रुपये द्या, वीस हजार रुपये द्या, पाच हजार रुपये द्या, म्हणून तुम्हाला ओ टी पी पाठवतात आणि तुमच्या अकाउंटमध्ये जे काही पैसा असेल तो ते पूर्ण काढून घेत असतात.
तुमच्यासोबत काही फ्रॉड झालाय का?
नाही, माझ्यासोबत काही झालं नाही. मी अलर्ट असल्यामुळे माझ्यासोबत काही झालेलं नाही.
जर झालं असतं तर तुम्ही काय केलं असतं?
झालं असतं तर मी कंप्लेंट केलेली असते. तर ऑनलाईन काही सेंटर आहे, ऑनलाईन सेंटरला आपण कंप्लेंट केली पाहिजे. कंप्लेंट केली तर मी त्याच्यावर आपण न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न केला असता.
मला सायबर क्राईम बद्दल माहीत आहे, कारण मी स्वतः ॲडव्होकेट आहे. Nanded डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये प्रॅक्टिस करतो, ॲडव्होकेट बालाजी शिरकुले. सायबर क्राईममध्ये कसं आहे की जे आता सर्व जे अ, जग आहे ते ऑनलाईन झालेलं आहे आणि आपली जी बँक बँक वगैरे आहेत किंवा कोणताही गुन्हा आहे ते सायबर क्राईम ऑनलाईनच्या माध्यमातून तुमच्यासोबत होऊ शकतो. म्हणजे की ज्या जेणेकरून एखादा तुमचा ओ टी पी मागणं आणि ओ टी पी घेऊन तुमच्या खात्यामधली जी रक्कम आहे ती डायरेक्ट ते परस्पर तुमच्या याच्या खात्यातून काढून घेऊ शकतात. अशा प्रकारचे फ्रॉड झालेले आहेत आणि तशा कोर्टामध्ये केसेस चालू आहेत Nanded Nanded जिल्हा न्यायालयामध्ये आणि ते मी स्वतः बघितलेले आहेत. तर अं, त्याच्यामुळे एकच सांगणं आहे की कोणीही ऑनलाईन जे आता जे काही सायबर क्राईम घडत आहे त्याच्यापासून सर्व लोकांनी अलर्ट राहावे.
तुमच्यासोबत काही झालंय काय फ्रॉड?
नाही, माझ मी स्वतः ॲडव्होकेट आहे, त्याच्यामुळं माझ्यासोबत कोणताही सायबर क्राईम आतापर्यंत घडलेला नाही, कारण मी अलर्ट आहे. मी कुठल्याही प्रकारचा ऑनलाईन व्यवहार करत नाही जास्तीत जास्त आणि किंवा कोणाच्या भूलतापाला बळी पडत नाही. कोणी असं सांगते की आम्ही तुम्हाला पैसे वाढवून देऊ, हे करू, ते करू, तर त्याला आम्ही बळी पडत नाही. त्याच्यामुळे मी मला माझ्यासोबत अशी घटना घडलेली नाही.
जर तुमच्यासोबत फ्रॉड झाला असता तर तुम्ही काय केलं असतं?
जर माझ्यासोबत जर फ्रॉड झाला तर मी पहिलेच काय माझ्या जवळचं जे मी जिथं राहतो तिथून जे पोलीस स्टेशन असते त्या पोलीस स्टेशनला मी पहिले एफ आय आर दाखल करेल त्यांच्या विरोधामध्ये जे कोणी करतात आणि त्या घटनेच्या संदर्भानं, माझ्या संदर्भानं ते मी एफ आय आर दाखल करेल आणि मा- मी पोलिसांकडे तक्रार दाखल करेल.
आपल्यासोबत एखाद्या सायबर क्राईमची घटना घडली असेल तर आपण तात्काळ National Cyber Crime Helpline number एकोणीस तीसवर कॉल करून फसवणूक झालेल्या सर्व ट्रान्झॅक्शनची माहिती द्यायला हवी. तसेच जवळचे पोलीस स्टेशन किंवा सायबर पोलीस स्टेशन Nanded येथे जाऊन तक्रार नोंदवावी. जय हिंद.
तुमच्यासोबत जर काही फसवणूक झाली असेल तर तुम्ही घाबरून न जाता तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.